अचानक कुत्रे आडवे आल्याने दुचाकीची दुभाजकाला धडकून झालेल्या अपघातात दुचाकीस्वार जागीच ठार झालाय. कराड ढेवाडी मार्गावर आगाशिवनगर मलकापूर तालुका कराड येथील जाधव वस्तीजवळ दुपारी पावणे एक वाजण्याच्या सुमारास हा अपघात झालाय. इंद्रजीत अधिकराव कनसे, वय छत्तीस वर्ष, राहणार दत्त शिवम कॉलनी, आगाशिवनगर, मलकापूर, तालुका कराड असे अपघातात ठार झालेल्या दुचाकीस्वाराचे नाव आहे. पोलिसांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार इंद्रजीत कनसे हे शिवसमर्थ पतसंस्था शाखा तळमावले येथे काम करत होते. ते नेहमीप्रमाणे मंगळवारी सकाळी दुचाकी क्रमांक एम एच पन्नास वाय बत्तीस चोपन्नवरून कामावर गेले होते. दुपारी काम आटपून ते घरी आगाशिवनगर येथे येत होते. कराड ढेबाडी मार्गावर दुपारी पावणे एक वाजण्याच्या सुमारास जाधव वस्तीनजीक अचानकपणे दुचाकीच्या आ- आडवे कुत्रे आले. यावेळी कनसे यांचा दुचाकीवरील ताबा सुटल्याने दुचाकीची दुभाजकाला धडक झाली. या अपघातात कनसे यांच्या डोक्याला मार लागल्याने ते गंभीर जखमी झाले होते. अपघात होताच आसपासच्या नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत कनसे यांना तात्काळ रुग्णवाहिकेतून उपचारासाठी कृष्णा रुग्णालयात पाठवून दिले. मात्र रुग्णालयात पोहोचण्यापूर्वी त्यांचा मृत्यू झाला. या घटनेमुळे मालकापूर परिसरात शोककळा पसरली आहे.